मित्रांनो, तुमच्यापैकी सर्वांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये एक ना एक दिवस रेल्वेने प्रवास केलाच असेल, पण तुम्ही नॉर्मल रेल्वे ट्रॅकवर प्रवास केला असेल. आज मी तुम्हाला जगातील सर्वात भयंकर रेल्वे ट्रॅकबद्दल माहिती सांगणार आहे, ज्यावर तुम्ही चुकूनही प्रवास करू इच्छिणार नाही. यामधले काही ट्रॅक तर एवढे खतरनाक आहेत की कमजोर हृदयाच्या लोकांना इथून प्रवास नाही करू दिला जात आणि काही तर असे आहेत ज्यांना बनवण्यात खूप साऱ्या कामगारांचा जीव गेला. चला तर बघूया मित्रांनो, कोणते आहेत ते जगातील पाच खतरनाक रेल्वे ट्रॅक. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात मराठी डॉक्युमेंटरी. Maeklong Market railway track, Thailand. मित्रांनो, प्रवाशांसाठी ही ट्रेन तर खूप सुरक्षित आहे, परंतु बाहेर उपस्थित असलेल्या लोकांसाठी ही ट्रेन खूप धोकादायक आहे. नाही समजले? चला मी समजावते. मित्रांनो, थायलंडच्या मॅकलॉंग रेल्वे स्टेशनचे ट्रॅक शहरामध्ये असलेले बाजार मार्केटमधून जातात. हैराण करणारी गोष्ट म्हणजे येथील ट्रॅकवरच भाजी मंडीचे मार्केट बसते. येथे जागेची कमी असल्यामुळे खूप सारे लोक आपले दुकान येथे असलेल्या रेल्वे ट्रॅकवरच लावतात, परंतु ट्रेनचा आवाज ऐकताच सर्व आपले सामान बाजूला करतात आणि ट्रेन गेल्यानंतर पुन्हा आपापले दुकान आपल्या जागेवर लावतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ट्रेन आणि या लोकांमधील अंतर फक्त एक फुटाचे असते, ज्या कारणाने नेहमी या लोकांना जीव जाण्याचा धोका असतो. Train to the cloud, Argentina. अर्जेंटिनामध्ये बनलेला हा रेल्वे ट्रॅक जगातील सर्वात खतरनाक ट्रॅकपैकी एक ट्रॅक आहे. या ट्रॅकची निर्मिती एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली होती आणि याला बनवण्यासाठी तब्बल सत्तावीस वर्षाचा कालावधी लागला होता. मित्रांनो, या रेल्वे ट्रॅकला ट्रेन टू the clouds देखील म्हणतात. या ट्रॅकची जमिनीपासून उंची चार हजार दोनशे मीटर इतकी आहे. याच कारणामुळे लोक या ट्रेनने प्रवास करण्यासाठी घाबरतात. ही ट्रेन एकवीस गुफा आणि एकोणतीस पुलावरून प्रवास करते. मित्रांनो, हा रेल्वे ट्रॅक अँडीज पर्वताच्या मधून जाते आणि हा ट्रॅक उत्तर पश्चिमी अर्जेंटिनाला चिली देशासोबत जोडतो. या रेल्वे ट्रॅकची उंची जास्त असल्या कारणाने रेल्वे विभागाचे अधिकारी रोज या ट्रॅकची तपासणी करतात. असोमिनामी रूट, जापान. हा रेल्वे ट्रॅक जपानचा सर्वात खतरनाक रेल्वे ट्रॅक आहे. या ट्रॅकचा काही भाग पातळ लोखंडाचा आहे, जो दोन्ही बाजूने ओपन आहे. त्यामुळे चालकाला खूप सावधानी बाळगून ट्रेन चालवावी लागते, कारण ड्रायव्हरचे एक चुकीचे पाऊल ट्रेनला सरळ ट्रॅकच्या खाली पाडू शकते. आणि मित्रांनो, हा खतरा इथे संपत नाही. पुढे जाऊन या ट्रेनला असोमिनामी ज्वालामुखीच्या जवळून जावे लागते. असोमिनामी जपानचा सर्वात मोठा आणि खतरनाक सक्रिय ज्वालामुखी आहे, ज्यामुळे प्रवाशांवर नेहमी ज्वालामुखीचा धोका असतो. येथून प्रवास करते वेळेस तुम्ही आरामात जळता लावा बघू शकता. देव न करो, पण जर या ज्वालामुखीचा स्फोट झाला तर या प्रवाशांना कोणीच वाचवू शकत नाही.
येथून प्रवास करते वेळेस घनदाट जंगल आणि खोल दऱ्या दिसतात, ज्यावरून बघण्यात खूप भयभीत करणारे आहे. Rameswaram railway track, Chennai. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जगातील काही खतरनाक रेल्वे ट्रॅक बघितले, परंतु आता तुम्हाला भारतातील सर्वात खतरनाक रेल्वे ट्रॅकबद्दल सांगणार आहोत. मित्रांनो, दक्षिण भारतात अस्तित्वात असलेला हा रेल्वे ट्रॅक तमिळनाडूच्या रामेश्वरमला पंबन ब्रिजला जोडतो, ज्यामुळे याला पंबन ब्रिज देखील म्हणतात. या पुलाची टोटल लांबी जवळजवळ दोन किलोमीटर आहे. या पुलाचे निर्माण ऑगस्ट एकोणीसशे अकरामध्ये चालू केले होते आणि चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौदा रोजी हा पूल बनून तयार झाला. मित्रांनो, या ट्रेनमध्ये प्रवास करणारे प्रवासी जेव्हा बाहेर डोकावून बघतात तेव्हा त्यांना चारही बाजूला समुद्रच समुद्र दिसतो. जेव्हा समुद्रामध्ये विशाल लाटा उसळ्या मारतात तेव्हा ट्रेनमधील प्रवासी आपला जीव मुठीत धरून बसतात. येथे नेहमी येणारे तेज वारे, वादळे यामुळे येथील जाणाऱ्या ट्रेनचा प्रवास खूप धोकादायक असतो. त्यामुळे बहुतांश प्रवासी येथून प्रवास करण्यासाठी घाबरतात. Death railway track, Thailand. मित्रांनो, डेथ रेल्वे ट्रॅक थायलंडच्या बँकॉकला बर्माचे शहर रंगूनला जोडतो. या ट्रॅकची टोटल लांबी चारशे पंधरा किलोमीटर एवढी आहे. हा रेल्वे ट्रॅक एवढा खतरनाक आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली या ट्रॅकला बंद केले होते. याचे कारण ऐकून कोणाचाही आत्मा घाबरेल. या ट्रॅकला बनवते वेळेस जवळजवळ नव्वद हजार लोकांचा कबाई नदीत बुडून जीव गेला होता. याच कारणाने या ट्रॅकला डेथ रेल्वे ट्रॅक म्हणतात. मित्रांनो, या घटनेनंतर देखील एकोणीसशे सत्तावन्न साली या रेल्वे ट्रॅकला पुन्हा सुरू केले. येथे असणारी जोरदार हवा तसेच फडफड करणारा ट्रेनचा आवाज प्रवास करणाऱ्या ट्रेनमध्ये असलेल्या लोकांच्या अंगावर शहारे आणतात. येथून प्रवास करणे कमजोर हृदयाच्या लोकांच्या आवाक्यातील गोष्ट नाही. तर मित्रांनो, जगातील या सर्वात खतरनाक रेल्वे ट्रॅकपैकी तुम्ही कोणत्या ट्रॅकवर प्रवास करू इच्छिता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Lacking all emotion, staring.